केवळ शेतीवर अवलंबून न राहता शेतीला जोडधंदा म्हणून अनेक पर्याय उपलब्ध आहेत. या जोडधंद्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान उंचवायला मदत होते. वर्धा जिल्ह्यातल्या दिघी बोपापूर इथले प्रयोगशील शेतकरी दिनेश दिघीकर यांनी परंपरागत शेतीला आधुनिकतेची जोड देत विविध शेतीपूरक व्यवसाय करून आर्थिक समृद्धीचं मॉडेल प्रस्थापित केलंय. एकात्मिक शेळी आणि कुक्कुटपालन प्रकल्पातून त्यांनी आर्थिक बाजू बळकट केली आहे.
पारंपरिक शेतीमध्ये आधुनिक पण शेतीपूरक व्यवसाय करून वर्धा जिल्ह्यातले शेतकरी श्री दिनेश दिघीकर यांनी जास्त उत्पन्न मिळवायला सुरुवात केली. आपल्या 14 एकर शेतीमध्ये त्यांनी बहुपीक पद्धतीचा वापर सुरू केला. त्याचप्रमाणे प्रशिक्षण घेऊन शेळी आणि कुक्कुटपालनाचा व्यवसायही सुरू केला.
मला शेळीपालन आणि कुक्कुटपालनचं एकत्रित करण्याकरता कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा इथून मार्गदर्शन मिळाल्यामुळे आम्ही थोडीशी हिंमत केली आणि हे खर्च केला आहे. माझ्याकडे एकूण 100 कोंबड्याचे नग आहे, त्याच्यामध्ये 50-60 कोंबडे आहे आणि 60 कोंबडे आहे. त्याच्यामुळे रोजचे अंडं म्हटलं तर मला एका दिवशी 60 अंडे मिळते. तसंच बकऱ्यासोबत बकऱ्या म्हणजे 10 बकऱ्या आहे, त्याच्यातून 2-4 बकऱ्या मागचं विकल्या एक महिन्याच्या आधी आणि आता 5-6 बकऱ्या शिल्लक आहे. त्याचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंत जाते आम्हाला.
उपलब्ध जागेचा श्री दिघीकर यांनी कल्पकतेनं वापर करत शेडच्या वरच्या भागात शेळीपालन तर खालच्या भागात कुक्कुटपालन सुरू केलं. याबाबतचं प्रशिक्षण त्यांनी सेलुसरा इथल्या कृषी विज्ञान केंद्रामधून घेतलं.
कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा मार्फत आदर्श गाव म्हणून दिघी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा हे गाव आपण निवडलेलं आहे. ह्या गावातील श्री दिलीप दिघीकर हे शेतकरी अतिशय प्रगतशील असून त्यांनी आपल्या येथे एकात्मिक शेती प्रणालीमध्ये पिकासोबतच पशुधन आधारित शेती प्रणाली, त्यामध्ये त्यांनी एकाच शेडमध्ये वर शेळीपालन आणि खाली कुक्कुटपालन असा त्यांनी एक शेड उभारलेला आहे. शेळीपासून जी लेंडी खाली पडते त्यामध्ये कुक्कुट पक्ष्यांना त्याच्यामध्ये अन्न तयार होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या गावामध्ये कृषी विज्ञान केंद्रामार्फत क्रॉप कॉम्पिटिशन सुद्धा आयोजित केली जाते. यामध्ये सुद्धा ते प्रामुख्याने सहभाग घेतात आणि असे विविध योजनाचा ते फायदा घेऊन त्यांच्या तिथे ते एक आदर्श त्यांनी शेड उभारलेला आहे.
परिसरातल्या इतर शेतकऱ्यांनीही निव्वळ शेतीवर अवलंबून न राहता इतर काही जोडधंदा सुरू केल्यास त्यांची आर्थिक बाजू नक्कीच बळकट होऊ शकेल.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या तर्फे सर्व शेतकरी बांधवांना असे आवाहन करतो की दिलीप पांडुरंग दिघीकर यांच्यासारखे पूरक व्यवसाय करून निव्वळ शेतीवर अवलंबून न राहता आपलं कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबाचे उत्पन्न वाढवावे.
जिल्ह्यातले अनेक शेतकरी दिघीकरांच्या या अभिनव उपक्रमाला भेट देण्यासाठी येत आहेत. हा प्रयोग म्हणजे त्यांच्यासाठी आदर्श ठरला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
देश.